गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळी येथे विद्यार्थिनींनी बनवली भावासाठी राखी. गर्ल्स हायस्कूल सैनिक टाकळी येथे यंदाही आपल्या भावासाठी बनवली राखी. हिंदू धर्मात अनेक सण येतात, प्रत्येक सणाला वेगवेगळं महत्त्व आहे. हिंदू प्रथेप्रमाणे प्रत्येक महिन्यात कोणते ना कोणते सण असतात आणि त्यात श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ दाटलेली असते. त्यामुळं बालकवी श्रावण महिन्याचं वर्णन करताना म्हणतात, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे. अशा या श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजे रक्षाबंधन. भावा बहिणीचं पवित्र नातं जपणारा राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन होय. याच रक्षाबंधनाचं औचित्य साधून यंदाही गर्ल्स हायस्कूलमधील मुलींनी आनंददायी शनिवारी उपक्रमात सहभागी होऊन रक्षाबंधनासाठी राखी बनवल्या. त्यावेळी त्यांना सहकारी आंबुपे madam, Pooja madam, Patil madam, Baban Katkar, Ranjit Wasamkar sir, Yadav sir, Pratik Katkar sir व शाळेतील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रल्हाद साळुंखे.